आता नववर्ष साजरा करत असताना सतर्क राहणार आहे, कारण की यवतमाळ पोलिसांची कडी नजर राहणार आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी 31 डिसेंबरच्या रात्री जागोजागी पार्ट्या होतात. मद्यप्राशन करून वाहन चालविणे, मारामारींचे प्रकार घडतात. त्यातच पालिकांच्या निवडणुका नुकत्याच झाल्याने मोठा उत्साह आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन अधिक अलर्ट झाले आहे. 31stच्या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासन रस्त्यावर उतरल्याचे दिसत आहे. यवतमाळ शहराच्या प्रमुख मार्गावर पोलिसांकडून दुचाकी, चारचाकी वाहने अडवून तपासणी केली जाणार आहे. वर्ष संपायला आता केवळ 3 दिवस शिल्लक राहिले. त्यामुळे पोलिसांनी नियोजन करीत शहरातील विविध चौकात दुचाकी वाहनांना अडवून कागदपत्रांची तपासणी आणि चालक मद्यप्राशन करत आहे का हे तपासले जात आहे. नगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. त्यामुळे यंदा सरत्या वर्षांना निरोप देताना आणि नववर्षाचे स्वागत करताना पार्ट्या चांगल्याच झडणार हे निश्चित आहेत. अशावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी यवतमाळ पोलीस दल सज्ज झाले आहे.